नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं आपलं चॅनल the farmer show हे यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे तो म्हणजे कर्जमाफी कधी होणार आणि कोणत्या शेतकऱ्यांनाही कर्जमाफी मिळणार आहे, ही संपूर्ण माहिती आज आपण व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तर ज्या शेतकऱ्यांच्या मनात खूप दिवसापासून प्रश्न आहे की आमची कर्जमाफी कधी होणार, जे सरकारनं आश्वासन दिलं होतं त्याप्रमाणे कर्जमाफी होणार किंवा नाही होणार, आणि होणार तर मग कधी होणार, कारण ज्याप्रमाणे आपण बघितलं जे सरकारनं आश्वासन दिलं होतं त्यातलं तर कोणकोणते आश्वासन आता सरकार पूर्ण करणार आहे, त्यातील महत्त्वाचं जे आश्वासन होतं ते म्हणजे कर्जमाफीचं. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कर्जमाफी कधी होणार आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांची होणार. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या the farmer show या यूट्यूब चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण शेतीविषयक जर सर्वात महत्त्वाची जी अपडेट असते ते आपण ह्या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला व्हिडिओमधला जो विषय आहे तो म्हणजे कर्जमाफी कधी होणार आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांची होणार. तर मित्रांनो, महाराष्ट्रात नवीन सरकारने कारभाराला आता सुरुवात सुद्धा केलेली आहे. आपल्याला माहिती आहे हिवाळी अधिवेशन सुद्धा झालं आणि हिवाळी अधिवेशन संपताच जे सरकारनं सांगितलं होतं की आम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे टाकणार, तर लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे सुद्धा जमा झाले आहे. त्यामुळे सरकारनं केलेल्या घोषणातील एक घोषणा पूर्ण झाली, ती म्हणजे लाडक्या बहिणीच्या खात्यात हे पैसे जमा झालेले आहेत. आता त्याचप्रमाणे सरकारनं आणखीन एक घोषणा केली होती, ती म्हणजे कर्जमाफीची. तर आता शेतकऱ्यांना हा प्रश्न पडला की कर्जमाफी होणार तर कधी होणार आणि होणार आहे किंवा नाही, असा प्रश्न शेतकऱ्याच्या वतीने हा उपस्थित सुद्धा केला जातो. महायुती सरकार राज्यात 2019 पासून ज्या शेतकऱ्यांवर कर्ज आहे त्या शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफ करू शकते अशी किंवा करणार आहे अशी घोषणा निवडणुकीच्या पूर्वी महायुतीने केली होती. परंतु अजून सुद्धा तसं तर काही झालेलं नाही की त्या सरकार अजून शेतकऱ्यांचं तर काही कर्जमाफ झालेलं नाही. शेतकऱ्यांना जी अपेक्षा होती की हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री शेतकरी कर्जमाफी जी होती जाहीर करतील अशी सर्व शेतकऱ्यांना अपेक्षा होती, परंतु तसंच काही झालेलं नाही. जे सरकारने सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करून एकदाच शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा करावा अशी मागणी सुद्धा जे शेतकरी आहेत त्यांच्या वतीने करण्यात येत आहे. महाराष्ट्र सरकारनं जर आतापर्यंत आपण बघितलं तर 2002 पासून आतापर्यंत जर आपल्या राज्यात बघितलं तर 3 वेळा कर्जमाफी केलेली आहे. यामध्ये कधी कधी शेतीच्या आकारावर तर कधी कधी किमान रकमा ठेवून, म्हणजे कधी कधी आपण बघितलं की 2 हेक्टरपर्यंत 3 हेक्टरपर्यंत असं ठेवलेलं आहे. आणि कधी कधी जर बघितलं तर 2 लाखापर्यंत कर्जमाफी होणार, 3 लाखापर्यंत कर्जमाफी होणार, या संबंधी महाराष्ट्र सरकारने सांगितलं होतं. अशा 2 अटी ठेवल्या होत्या. मात्र आजही शेतकरी कर्जमुक्त होऊ शकला नाही. आपल्याला माहिती आहे खूप साऱ्या शेतकऱ्यांवर आजकाल कर्ज आहे, शेतकरी अजून सुद्धा कर्जमुक्त झाला तर नाही. अशातच नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर सरकारने शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लावावा, कारण बळीराजाने जर आपण बघितलं या सरकारला भरभरून यश दिलेलं आहे. रेकॉर्ड तोड म्हणजे आतापर्यंत जर आपण बघितलं तर विरोधी पक्ष सुद्धा राहिलेला नाही.
याप्रमाणे शेतकऱ्यांनी सरकारला मत सुद्धा दिलेलं आहे. मागील अनेक वर्षापासून जर आपण बघितलं, शेतकरी कर्जापासून वंचित आहे. त्यात बँकांची हुशारी सुद्धा कारणीभूत ठरते. काही शेतकऱ्यांवर 2003 पासून कर्ज आहे. बँकांनी पहिली कर्जमाफी केली तेव्हा काही रकमेची असलेली मुदत आणि यावर व्याज यांची बेरीज करून या रकमेची आकडेवारी बँकाने शासनाला दिली. या प्रोसेसला आपण जर बघितलं आपण तर त्यांना पुनर्गठन म्हणतात, बरोबर आहे. आणि ह्या हुशारीमुळे शेतकरी गेल्या 3 कर्जमाफीपासून सुद्धा वंचित राहिलेला आहे. आपल्याला माहिती आहे, बँका आपल्याला सांगते कर्जाचे पुनर्गठन करा, पुनर्गठन करा, आणि मग त्यामुळे काय होतं तर शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहतो. मग याच्यात तोटा जर बघितला आपण तर तो शेतकऱ्यांचा आहे. बँकांनी त्यांची हुशारी करून तर जे शेतकऱ्यांचा आहे ते कर्ज पुनर्गठन करून पुन्हा एकदा शेतकऱ्यांना कर्जमाफीपासून वंचित ठेवलेले आहे. त्यामुळे आता पुनर्गठन शब्द वगळून सरसकट कर्जमाफी जाहीर करण्यात यावी अशी मागणी सुद्धा आता शेतकऱ्यांनी केलेली आहे. तर मित्रांनो, अशातच आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की कर्जमाफी होईल तर मग केव्हा होणार? तर मित्रांनो, कर्जमाफी होणार, परंतु कर्जमाफी होणार ती मार्च एप्रिलच्या आर्थिक अधिवेशनाच्या नंतर, म्हणजे जे आपलं अर्थ अधिवेशन होतं ना त्याच्यानंतर कर्जमाफी होणार आहे. तत्पूर्वी कर्जमाफीची कसलीही घोषणा होणार नाही असे जे संकेत आपल्याला सूत्रांच्या माध्यमातून कळते मित्रांनो. त्यामुळे कर्जमाफी मार्च एप्रिलच्या नंतर जेव्हा अर्थ अधिवेशन होईल त्यामध्ये होणार आहे. मित्रांनो, ही होती तुमची सरसकट माहिती. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.